मकर राशी दिवाळीपूर्वी घडणार चार चमत्कार, कर्माचा दुसरा अध्याय संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे आणि 2025च्या दिवाळीपूर्वी मकर जातकांसाठी एक अद्भुत आध्यात्मिक टप्पा सुरू होत आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या कठीण काळातून जात होतात, संघर्ष, विलंब, परीक्षांची मालिका, त्या सर्वांचा कर्माचा दुसरा अध्याय आता संपत आला आहे. ब्रह्मांड तुमच्यासाठी नवे दरवाजे उघडत आहे. दिवाळीपूर्वी घडणारे चार मोठे चमत्कार तुमच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास बदलू शकतात. चला तर मग हे चार चमत्कार, त्यांचे ग्रहयोग, आध्यात्मिक अर्थ आणि तुमच्यासाठीचा गुप्त संदेश जाणून घेऊया. 1. पहिला चमत्कार, आर्थिक झेप, अचानक लाभ आणि धनवर्षाव. हा बदल केवळ पैशांच्या वाढीपुरता मर्यादित नसून तुमच्या आर्थिक स्थैर्याचा पाया मजबूत करणारा आहे. शनी मकर राशीच्या धनभावावर दृष्टी ठेवून कर्मफळ देत आहे. गुरु धनभावाशी अनुकूल संबंध तयार करून आर्थिक मार्ग मोकळा करत आहे. जुन्या अडलेल्या पैशांचे क्लिअरन्स, बँक, कोर्ट केस किंवा सरकारी कामकाजातून अचानक मिळकत, जुनी मालमत्ता विक्रीतून मोठा फायदा, नोकरीत अपेक्षेपेक्षा जास्त पगारवाढ किंवा बोनस, व्यावसायिकांना नवीन गुंतवणूकदार किंवा आंतरराष्ट्रीय करार मिळण्याची शक्यता. हा पैसा फक्त खर्चासाठी नाही, तो तुमच्या स्वावलंबनाची गुरुकिल्ली आहे. शनी सांगतो, तुम्ही जे पेरले आहे त्याचे फळ आता मिळेल. मिळालेल्या धनाचा एक भाग दान केल्यास पुढील अध्यायात धनलाभ अखंड राहील. 2. दुसरा चमत्कार, नातेसंबंधातील नवसंजीवनी, तुटलेले दुवे जोडले जाणे. मकर राशीला गेल्या काही काळापासून मनस्ताप, दुरावा, तणाव यांचा अनुभव आला असेल. आता या तणांचा अंत होऊन संबंधात नवी उब येणार आहे. शुक्र तुमच्या सप्तम, जोडीदार भावात मंगळदृष्टी घेऊन प्रवेश करतो आहे, ज्यामुळे प्रेम आणि सौहार्द वाढते. चंद्राची शांती देणारी दृष्टी भावनिक स्थैर्य आणते. कुटुंबात दीर्घकाळापासून चाललेले वाद अचानक मिटणे, जोडीदाराशी गैरसमज दूर होऊन आत्मीयता आणि विश्वास वाढणे. अविवाहित मकरांसाठी नवीन आणि स्थिर नात्याची सुरुवात. मित्रमंडळीतून जुने साथीदार पुन्हा संपर्क साधतील. हा काळ तुम्हाला शिकवतो की खरे नाते परीक्षा देऊनच मजबूत होते. दिवाळीच्या दिव्यांप्रमाणे नात्यांमध्येही प्रकाश आणि ऊब निर्माण होणार आहे. 3. तिसरा चमत्कार, करिअरमध्ये नवा टप्पा, स्वप्नवत संधींचा वर्षाव. मकर राशीचे लोक मेहनती, शिस्तबद्ध आणि स्थिर पावलांनी यशाकडे जाणारे असतात. मात्र अलीकडे कामाच्या ठिकाणी अडथळे, विलंब, राजकारणी यांचा अनुभव आला असेल. आता हे सर्व बदलणार आहे. मंगळाच्या गतीने कार्यक्षेत्रात स्पर्धात्मक ऊर्जा वाढणार आहे. शनी तुमचे जुने परिश्रम ओळखून प्रमोशन, मोठा प्रोजेक्ट किंवा नेतृत्वाची संधी देणार आहे. दीर्घकाळ थांबलेला प्रमोशन ऑर्डर अखेर जाहीर होणे, सरकारी परीक्षा, स्पर्धा किंवा इंटरव्ह्यूत अभूतपूर्व यश, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी योग्य आर्थिक मदत किंवा भागीदारी मिळणे, विदेश प्रवास किंवा आंतरराष्ट्रीय प्रोजेक्टची संधी. शनीचा धडा स्पष्ट आहे, धैर्य आणि सातत्याचे फळ कधीही वाया जात नाही. हा नवा टप्पा तुम्हाला फक्त पैसा नाही, तर आत्मसन्मान देणार आहे. 4. चौथा चमत्कार, आध्यात्मिक जागृती, कर्मबंधनातून मुक्ती आणि आत्मप्रकाश. हा सर्वात गूढ आणि सर्वात शक्तिशाली बदल आहे. मकर राशीला दिवाळीपूर्वी केवळ बाह्य सुख नाही, तर आत्मिक शांती आणि जागृतीचा वरदहस्त मिळणार आहे.
शनीच्या दुसऱ्या अध्यायाचा शेवट म्हणजे कर्मफळाचा निकाल जाहीर होण्याचा क्षण. चंद्राची शांती देणारी स्थिती तुमच्या अंतर्मनात प्रकाशाची ज्योत पेटवेल. जुने पाप, अपराधभाव किंवा भय हळूहळू नाहीसे होणे. ध्यान, योग, जप याकडे स्वाभाविक ओढ वाढणे. अचानक मिळणाऱ्या स्वप्नात किंवा संकेतातून जीवनाचे गूढ उद्दिष्ट स्पष्ट होणे. काही जणांना पूर्वजन्मातील कर्म किंवा नाते याबाबत आध्यात्मिक अनुभूती येऊ शकते. दिवाळी म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा उत्सव. शनी तुम्हाला शिकवतो की संकटे ही आत्म्याच्या प्रगतीसाठी आवश्यक पायरी आहे. आता तुम्हाला मिळणारी शांतती ही फक्त बाह्य परिस्थितीतून नव्हे तर आतल्या आत्मज्ञानातून येणार आहे. कर्माचा दुसरा अध्याय संपणार याचा सखोल अर्थ. मकर राशीसाठी कर्माचा दुसरा अध्याय संपणार ही फक्त एक वाक्यरचना नसून तुमच्या जीवन प्रवासातील अत्यंत गूढ, अदृश्य आणि निर्णायक टप्प्याचे दार आहे. शनिदेव हा कर्मफळाचा अधिपती आहे. तो प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार शिकवण देतो, संधी देतो आणि योग्य वेळी फळ देखील देतो. हा दुसरा अध्याय म्हणजे तुमच्या आत्तापर्यंतच्या संघर्ष, परीक्षा आणि आत्मशोधाचा मध्यावधी आहे. चला याचा अर्थ अधिक विस्तारपूर्वक समजून घेऊया. 1. कर्माच्या प्रवासातील पहिला आणि दुसरा अध्याय. जीवन म्हणजे अनेक टप्प्यांचा प्रवास. पहिला अध्याय हा तो काळ होता जेव्हा शनीने तुम्हाला मूलभूत धडे दिले. संयम, जबाबदारी, नात्यांची किंमत, कष्टाची ताकद. यात अनेक अडथळे, विलंब, गैरसमज आणि मानसिक परीक्षा आल्या. तुम्हाला स्वतःची अंतर्गत शक्ती ओळखायला लावली. दुसरा अध्याय हा अधिक सखोल होता. फक्त बाह्य संघर्ष नाही, तर मनातील भीती, अहंकार, चुकीच्या इच्छांचा नाश करण्याचा टप्पा. ज्या गोष्टी तुम्ही धरून बसला होतात, नातेसंबंध, जुने विचार, खोट्या अपेक्षा, त्या हळूहळू तुटल्या. हा काळ तुमच्या आत्म्याला स्वच्छ आणि मजबूत करण्यासाठी होता. दुसऱ्या अध्यायाचा शेवट. याचा अर्थ आता हा दुसरा अध्याय संपत आहे म्हणजे तुम्ही घेतलेली सर्वात कठीण परीक्षा आता पूर्ण झाली आहे. ज्या चुका वारंवार घडत होत्या त्या धड्यात रूपांतरित झाल्या आहेत. ब्रह्मांड आता तुमच्या मेहनत, संयम आणि आत्मनियंत्रणाला नवीन युगाची बक्षिसं देण्यासाठी तयार आहे. शनी सांगतो, तुम्ही जे दुःखातून गेलात ते व्यर्थ नाही, ते तुम्हाला घडवण्यासाठी होते. आता पुढील मार्ग अधिक सौम्य आणि फलदायी असेल. संपता असलेल्या अध्यायातील लपलेले संदेश. दुसरा अध्याय संपताना काही सूक्ष्म बदल तुम्हाला जाणवतील. 1. मनाची शांतती, जुन्या जखमा, अपराधभाव किंवा अपूर्णतेची भावना कमी होईल. 2. निर्णय क्षमता, योग्य अयोग्य याचा स्पष्ट भेद जाणेल. 3. आध्यात्मिक जागृती, आध्यात्मिक मार्गाकडे आकर्षण, ध्यान, जप याकडे इच्छा वाढेल. 4. नवीन संधींची चाहूल, नोकरी, नाते, आर्थिक क्षेत्रात अचानक दरवाजे उघडतील. 5. पुढील अध्यायाचा संकेत. कर्माचा तिसरा अध्याय म्हणजे पुरस्कार आणि नवीन निर्मितीचा कालखंड. येथे तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे प्रत्यक्ष फळ मिळू लागेल. आयुष्य अधिक स्थिर, समृद्ध आणि आध्यात्मिक उंचीवर जाईल. संघर्ष असेल पण तो आता घडवणारा असेल, थांबवणारा नाही. आध्यात्मिक संदेश. कर्माचा दुसरा अध्याय संपत आहे याचा सार असा, तुम्ही आता कर्मचक्राच्या अंधाऱ्या वर्तुळातून बाहेर पडत आहात. तुमच्या आत्म्याने शनीने दिलेले मुख्य धडे शिकल्यानंतर नवा उजेड स्वीकारण्याची तयारी केली आहे. आता तुमचे आयुष्य फक्त कठोर परीक्षा नसून फळांचा उत्सव होणार आहे. हा काळ म्हणजे जुने ओझे उतरवून नवा प्रवास सुरू करण्याची संधी. तुमच्या आत्तापर्यंतच्या मेहनतीला आता न्याय मिळेल. जे काही गमावले ते नवीन स्वरूपात अधिक सुंदर पद्धतीने परत येईल. हा शनीचा अंतिम संदेश आहे. कर्म कधीच वाया जात नाही. संयम ठेवणाऱ्यांना ब्रह्मांड अखेर उजेडाच्या दिशेने नेते. दिवाळीपूर्वी करावयाचे विशेष उपाय. या चमत्कारांचा परिणाम अधिक प्रभावी करण्यासाठी हे उपाय उपयुक्त ठरतील.
1. शनिवारच्या दिवशी काळे तेल व तेल शनिदेवाला अर्पण करा. 2. घरात रोज तुपाचा दिवा लावा आणि ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा 118 वेळा जप करा. 3. घराच्या ईशान्य कोपऱ्यात पंचमुखी दीपदान करून पूर्वजांना स्मरण करा. 4. गरीब आणि गरजूंना अन्नदान किंवा काळे कपडे दान करा. मकर राशीसाठी शेवटचा संदेश, दिवाळीपूर्वीचा आत्मप्रकाश. प्रिय मकर राशी, दिवाळीपूर्वीचा हा काळ तुमच्या जीवनातील सर्वात निर्णायक आणि अद्भुत टप्पा आहे. गेल्या काही वर्षांत तुम्ही ज्या अडचणी, संघर्ष, पराभव, मानसिक थकवा आणि अनपेक्षित परीक्षा सहन केल्या, त्या सर्व ब्रह्मांडाने आखलेल्या मोठ्या योजनेचा भाग होता. शनिदेवाने तुम्हाला या काळात शिकवलेले धडे हे फक्त वर्तमानासाठी नव्हे तर संपूर्ण आयुष्याचा पाया मजबूत करण्यासाठी आवश्यक होते. तुम्ही जे अनुभवलेले नुकसान, दुरावा, आर्थिक अडचणी किंवा करिअरमधील विलंब, ते अपयश नव्हते तर आत्मिक शुद्धीकरणाची प्रक्रिया होती. तुमच्या आत्म्याला लोभ, अहंकार, अनावश्यक भीती यांच्यापासून मुक्त करण्याचा मार्ग होता. शनीच्या कठोर नजरेखाली तुमचा स्वभाव, संयम आणि आत्मविश्वास घडत होता. या प्रक्रियेमुळे तुम्ही आता आयुष्याची खरी किंमत ओळखणारे व्यक्तिमत्व बनला आहात. ज्या वेदनांना तुम्ही शाप समजलात त्या प्रत्यक्षात तुमच्यासाठी वरदान ठरल्या. आता पुढचा प्रवास कसा असेल? कर्माचा दुसरा अध्याय पूर्ण होताच तुम्हाला पुढील गोष्टींचा अनुभव येईल. 1. शांती आणि स्थैर्य. बाहेरच्या गोंधळात देखील मनात एक वेगळाच प्रकाश आणि शांती जाणवेल. 2. फळांचा वर्षाव. जी संधी, पद, पैसा किंवा सन्मानसाठी तुम्ही मेहनत केली ते आता तुमच्याकडे सहज येऊ लागतील. 3. नवीन नात्यांचा आशीर्वाद. जुने गैरसमज वितळतील, तुटलेले संबंध परत जोडले जातील आणि खऱ्या आत्मीयतेची अनुभूती येईल. 4. आध्यात्मिक जागृती. ध्यान, जप, ईश्वरी प्रार्थना याकडे नैसर्गिक ओढ निर्माण होईल. तुम्ही फक्त यश नव्हे तर आत्मिक समाधान शोधू लागाल. ब्रह्मांडाचा अंतिम संदेश. शनिदेव तुम्हाला सांगत आहेत, तुम्ही जे सहन केलेत ते व्यर्थ गेले नाही. प्रत्येक अश्रू, प्रत्येक संघर्ष हा तुमच्या आत्म्याला घडवण्यासाठी होता. आता तुमचे आयुष्य नवा प्रकाश अनुभवणार आहे. परिश्रमाचे योग्य फळ तुम्हाला मिळेल आणि ब्रह्मांडाच्या न्यायाची अनुभूती येईल. याचा अर्थ असा की तुम्ही आता नवा अध्याय सुरू करायला तयार आहात. पुढे मिळणारे यश फक्त भौतिक नसेल तर त्यात आध्यात्मिक समाधानाची चव असेल. तुमची मेहनत तुम्हाला समाजात आदर, घरात सुख आणि मनात परमशांती देईल. या नव्या टप्प्याचे स्वागत करण्यासाठी दररोज दीपदान करा. हे तुमच्या अंतर्मनातील अंधार दूर करण्याचे प्रतीक आहे. ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करून शनिदेवाचे आभार माना. मिळालेल्या यशाचा एक भाग दानधर्मासाठी वापरा. हे धन आणि पुण्य दोन्ही वाढविते. मकर राशी, लक्षात ठेवा, तुम्ही ज्या काळोख्या बोगद्यातून गेलात तो बोगदा कधीच अनंत नव्हता. त्या बोगद्याच्या शेवटी नेहमीच प्रकाश होता आणि तो प्रकाश आता तुमच्या दाराशी लावून ठेपला आहे. ही दिवाळी केवळ घरातल्या दिव्यांनी उजळणारी नसून तुमच्या मनाच्या गाभाड्यातील प्रकाशाचेही उद्घाटन करणार आहे. शनिदेवाचा आशीर्वाद तुमच्या प्रत्येक पाऊलात असो. तुमची मेहनत आता सुवर्णफळासारखी गोड लागो आणि तुमच्या आयुष्यातील हा नवा अध्याय समृद्धी, शांती आणि आत्मप्रकाशाने परिपूर्ण ठरो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.